निपुण भारत या अंतर्गत महाराष्ट्र शासन याच्याकडून प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला अतिशय सुंदर असे एक जादूचा पिटारा म्हणून पेटी उपलब्ध झालेली आहे. त्या पेटीमध्ये खूप सारे छान छान शैक्षणिक साहित्य आहे. त्यातील आज आपण एक शैक्षणिक साहित्य पाहत आहोत, दशमान परिमाणी. याचा वापर करून मुले तिसरी, चौथी, कोणत्याही वर्गाची मुले असू देत, ते मुले चांगल्या पद्धतीने संख्यांचं स्थान, त्यानुसार संख्यांचं वाचन, संख्या त्यांना स्पष्ट होणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एक सुंदर असं एक शैक्षणिक किट आहे, ज्यामध्ये प्रत्येक संख्येचं स्थान आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. एकक आहे, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दश कोटी, अब्ज, दश अब्जपर्यंत संख्या मुलांना सहज वाचता येईल. हे त्याचं स्थानिक किंमत दर्शवण्यासाठी सुद्धा या ठिकाणी याचं एक मणी दिलेलं आहे. त्याच्यानंतर खाली काही स्लाइड दिलेले आहेत, ज्या स्लाइडचा वापर करून आपण खाली वर ढकलल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता संख्या चेंज होतात, बदल होतात संख्यांचे या ठिकाणी. हे पहा, अशा सुंदर पद्धतीचे एक किट आहे. आता या ठिकाणी संख्या तयार झालेली आहे. आता आमची मुलं या ठिकाणी पाहू शकता, इयत्ता तिसरी आणि चौथीची मुले. आर्यन, या ठिकाणी वाचून दाखवेल संख्या.
63 अब्ज 45 कोटी 42 लाख 34,325.
व्हेरी गुड. संख्या चेंज करून दाखव. तुझ्या मनाने संख्या कुठली स्लाइड करायची आहे, कुठली पण आवडीची संख्या तुम्ही घेऊ शकता. ओके, चला पुढे जाऊया. हां, प्रत्येक संख्या चेंज करायची आहे पटपट. ती मणी खालीवर टाकायची आहे, जेणेकरून संख्या चेंज होत राहतील. आणि या किटचा वापर करून मुले अतिशय सुंदर रीतीने संख्या ज्ञान, दशमान परिमाणी हे मुलांना लक्षात येणार आहे, संख्येचं स्थान लक्षात येणार आहे. चला वाचन करा.
54 अब्ज 44 कोटी 25 24 लाख 33,425.
व्हेरी गुड. काय?